नमस्कार, आज आहे गणपती बाप्पांचा तिसरा दिवस. नाश्त्याला पोहे बनवले नेहमीप्रमाणेच, भात, आमटी आणि वांग्याची भाजीसुद्धा आता करणार आहे. आणि प्रसाद म्हणून आज शिराच तयार करणार आहे आपल्या बाप्पांसाठी प्रसाद म्हणून. तर थोडी आपलं बाप्पांचं आज दर्शन घेऊया आणि बाकीच्या कामाला लागूया. तर माझी लोटून फरशी पुसलेली आहे बघा. पसारा कसा पडला आहे सणाचा, असा तुमच्यातसुद्धा पडतो का नक्की कमेंट करून सांगा. माझ्या तर घरातनं सगळा पसाराच झाला आहे, त्यातल्या त्यात बेडरूम थोडी आवरून ठेवली मी, कुणीच काय हात लावेना म्हटलं आपल्यालाच करावं लागलं. आता मिस्टरांनी आवरल्या आवरल्या लगेच पसारा करून टाकलाच. स्वच्छ केले की त्यांना काय बघवत नाही, काय समजत नाही, लगेच पसारा करून ठेवतात. तर धुणंसुद्धा धुवून घेतलं. हा गणपती बाप्पां आगमना दिवशी घातलेला ड्रेस आहे, मी धुवून लगेच टाकते सगळी कपडे. मी काय तशीच कपाटात कधी ठेवत नाही, एक टाईम 10 मिनटं घातली तरी मी धुवूनच टाकते. तर केळी नारळ आज आहे आमच्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा. गणपती बाप्पांच्या तिसऱ्या दिवशी गौरी आणि आपलं शंकरोबा आलेलं त्या दिवशी काय होणार नाही म्हटलं आजच करून घेऊया. तर उंबऱ्याला हळदीचं लेपन लावून नेहमीप्रमाणे मी सुंदर अशी रांगोळी काढली, दारातसुद्धा लागलीच काढली. आता सत्यनारायणची पूजा चालूच होईल, 2 वाजता येतो म्हटलेत भटजी, त्यांची वाट बघत होते. बघत बघत बाकीची तयारीसुद्धा चालू होती. कर्दळी मिस्टरांनी आणून ठेवली, आमच्याच दारातली आहे. मग कशी रांगोळी काढलेली मी हातानंच काढते, शक्यतो आपली क्रिएटिव्हिटी माझी मला बघायची असते म्हणून मी स्वतःच काढते. तर अशा पद्धतीने काढले. तेवढ्यात हे पार्सल येऊन पडलं होतं, नेमकं काय आहे बघूया म्हटलं उघडून. मिस्टरांनी काय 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 मागवत असतात. तर बघा ह्याला जे फोम आहेत आपले, तुम्ही काय म्हणता माहीत नाही, मी फोमच म्हणते ह्याला. जे बैठक असते त्याचं जे कवर आहे ते बदलायचे होते. मी आहे त्याच्यावरच घालून सॅम्पल बघूया म्हटलं कसं दिसतं. मागवून तर घेतले, माझी काय चॉईस नाही, मला आवडलेलं नाही, पण असू दे म्हटलं, त्यांच्या चॉईसनुसार त्यांनी खरेदी करत असतात आणि घेत असतात. तर बघूया म्हटलं. तेवढ्यात फोन आला की शिदा बांधून ठेव आपल्या भटजी महाराजांसाठी. तेवढ्यात पाऊससुद्धा चालू झाला आणि शिदासुद्धा मी लगच्या लगेच बांधून ठेवला. आणि कसं होतं, मी बांधलेलं त्यांना आवडत नाही, त्यांच्याच पद्धतीनं लागतं, कमीला भरलेस जास्त भरलेस असं म्हणतात बघा. अशा पद्धतीनं तांदूळ, गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, डाळ, गूळ वगैरे काढून ठेवावं लागतं आपल्या भटजी महाराजांसाठी. तेच मी इथे काढून ठेवलेलं आहे. इतकंच असतं शक्यतो देत असतात. तर अशा पद्धतीनं मी भरून ठेवलं. बघा हा लुक असा दिसत होता घातल्यानंतर कवर. आणि इकडे माझा प्रसादाचा शिरासुद्धा बनवून तयार झाला होता. मनुकं काजू वगैरे घालून केलं होतं. शिदा पण लगेच बांधून ठेवला. आता म्हटलं कर्दळी आणि ऊस आम्ही दोघांनीच बांधून ठेवली. आणि रांगोळीसुद्धा चौरंगाभोवती म्हटलं लगेच काढून घेऊया, तीसुद्धा मी काढायला चालू केली.
तेवढ्यात भटजी महाराज येणार म्हणून फोन आला मिस्टरांचा. आणि अशा पद्धतीने रांगोळीसुद्धा सुंदर दारात दिसत होती. आणि स्वस्तिक चिन्ह नेहमीप्रमाणे पाण्याचा टँकसुद्धा आणायचा होता. आता हे मिस्टरांनी हे आणलेलं आहे गिफ्ट. आमच्या मंडळामध्ये एका जणांचं हे होतं, सत्कार होता, त्याचं ते गिफ्ट आणलं होतं. तर बघा महाराज येतात नुसतेच पूजा म्हणून जातात, बाकीची सगळी तयारी आपल्यालाच करावी लागते. त्यांनी येऊन नुसतं म्हणतात आणि झालं. आमच्या माहेरी असं नाही, त्यांनीच सगळं करायचं असतं, आपण काय करायचं नसतं. पण इकडे आमच्या सासरी सगळंच आपल्याला करावं लागतं. मांडणी तर कलशपूजन वगैरे सगळं, पानाचे विडे मिस्टर भरून ठेवत आहेत. आणि हा बघा प्रसाद आणि पंचामृतसुद्धा मी करून ठेवलं. लगेच आता त्याच्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं असतं, तर ते मी तुळशीचं पानसुद्धा टाकून घेतलं. आणि बाकीची लागली तशी फुलं वगैरे लागतात ते मिस्टरांच्या हाताखाली लागणार म्हणून बाकीची तयारी आवरावर माझी चालूच होती दिवसभर. एक पूजा म्हटलं की भरपूर काही साहित्य लागतं त्याला, एक कमी पडून चालत नाही. तरी बेलपान एकच राहिलं तेवढं, बाकी सगळं होतं साहित्य. महाराज आले बघा आणि म्हणाले सुद्धा पूजा चालू करतील. मला म्हणाले गळ्यातलं बाळ घाल त्या देवाला, म्हणून मी माझ्याकडे जे खोटंच आहे माझं, काय खरोखर सोन्याचं काही नाही आहे माझं, त्यामुळे मी जे काय खोटा हार आहे तोच मी आणून त्या कलशाला मी घालत आहे. मला जमेल तसं मी घातलं. मिस्टरांनी ते एका साईडनं पाडलं सुद्धा गळ्यातलं. आता असू दे म्हटलं. महाराज पूजा चालू केलीत महाराजांनी.
नारायण पूजां च कर्मं करिष्ये. सर्वं सुचे पूजा द्रव्याणि.
मणी वस्त्र पवतं मला बराच वेळ सापडलं नाही. मिस्टरांनी कशा कशात ठेवलं होतं, मी काढून त्यांना दिलं. तर आरती चालू होईल.
सर्वांगी सुंदर कंठे धरते मुक्ताफळांचे.
कंठे माळ
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित वरा शोभती कमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभरा, गंधर्वे चरणी घागरिया.
रत्नखचित राजे कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशरा, हिरे मुकुट शोभतो वरा, गंधर्वे मुकुटे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा रामाचा चंदना, संकटी पावावे रवावे रक्षावे वंदना.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा पाय संकटी पावावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव मंगलमूर्ती, दर्शन
दर्शन
महाराजांनी इथे 5 आरत्या म्हटल्या. आम्हाला काय 5 येत नव्हत्या, ज्या 2 येत होत्या त्याच आम्ही म्हटल्या आणि चालू केलं म्हणायला. तेवढ्यात फोनवर फोन येत होते, मीच अटेंड केले मिस्टरांचे. नंतर मिस्टर करते येतात. महाराजांनी दोघांना प्रसाद दिला, महाराजांना शिदासुद्धा वाटला आणि अशा प्रकारे सत्यनारायणची पूजा सुकळ संपूर्ण झालेली आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.